नमस्कार, Pratiksha Recipesमध्ये आपले खूप खूप स्वागत. आज आपला पहिला उन्हाळी वाळवणाचा पदार्थ आहे. तर आज मी तुम्हाला दाखवते छान खमंग खुसखुशीत असे वर्ष ते दोन वर्ष टिकणारे उपवासाचे साबुदाणा बटाटा पापड ते तयार कसे करायचे ते. तर हे पापड बघा खूप छान फुलल्या गेलेत, अतिशय खमंग आणि खुसखुशीत बनून तयार झालेले आहेत, अजिबात कडक नाहीये. आवाज ऐकून तुमच्या लक्षात आलं असेल की किती छान खुसखुशीत अतिशय खमंग असे हे पापड तयार झालेत. यामध्ये तुम्हाला दाणे दिसत असतील ते सुद्धा बोटाने चुरून दाखवते. बघा अतिशय मस्त आतपर्यंत हे साबुदाणे सुद्धा तळल्या गेलेले आहेत, बिलकुल यामध्ये कणी राहिलेली नाहीये. अतिशय परफेक्टली ह्या पापड्या बनवून तयार होतात आणि वर्ष ते दोन वर्ष टिकतात. चला तर मग ह्या रेसिपीला सुरुवात करूयात. सर्वात अगोदर इथे मी साबुदाणा रात्रीच भिजवून घेतलाय. तर हा अर्धा किलो साबुदाणा आहे. कुठलाही पापडी करा तुम्ही उपवासाच्या, त्याकरता रात्रीच साबुदाणा भिजत घालून घ्यायचा कमीत कमी सहा ते सात तासांसाठी. तर हा साबुदाणा ना छान मोकळा करून घेतला. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये अगदी थोडा थोडा करत पल्स मोडवर, म्हणजे अगदी थोडा फिरवायचा, बंद करायचा, थोडं फिरवायचा, चालू बंद चालू बंद करत असा मी हा क्रश करून घेतलेला आहे. अख्खे दाणे राहिले तरीसुद्धा काही हरकत नाही. आता सर्व साबुदाणा असाच क्रश करून घेतलेला आहे. एकीकडे ना कुकरमध्ये दोन किलो बटाटे मी उकडून घेतले आहेत. अख्खे बटाटे यामध्ये बसत नव्हते, त्यामुळे असे दोन भाग करून बटाटे यामध्ये टाकून घेतलेले आहेत. कुकर थंड झालं, झाकण काढून बघितलं, बटाटासुद्धा छान मौसूद असा शिजलेला आहे. सर्व बटाटे आता मी साल काढून तयार करून घेतलेले आहेत. हे आपल्याला मॅश करून घ्यायचे. किसणीवर किसण्यापेक्षा ना शक्यतो अशा पुरण पुरणाची जी चाळणी असते ना किंवा एखाद्या चाळणीवर छान असे बटाटे किसून जर घेतले ना खूप छान मौसूदपणा येतो, त्यामध्ये बिलकुल गाठ राहत नाही. तर वाटीने आधी मी किसायला घेतलं होतं, पण त्याने बटाट्याची खूप गरम वाफ लागते, त्यामुळे असा मोठा ग्लास घेतलाय आणि त्याने सुद्धा हे बटाटे छा खूप छान किसल्या गेलेत किंवा मॅश झालेले आहेत. सर्व बटाटा इथे मॅश करून तयार झालेला आहे. एका मोठ्या परातीमध्ये मिश्रण आपल्याला तयार करायचं आहे. तर यामध्ये ना जो आपण दळलेला किंवा क्रश केलेला साबुदाणा आहे तो सुद्धा टाकून घेणार आहोत. आणि याचबरोबर यामध्ये हिरवी तिखट टाकायचं आहे की लाल तिखट टाकायचं आहे हे पूर्णपणे तुमच्या मनावर आहे. तर साधारण दहा ते बारा सुख्या लाल मिरच्या मी मिक्सरला फिरवून घेतल्या, जाडसरच दळलेलं आहे आणि चवीपुरतं मीठ घालायचं आणि छान सर्व जे मिश्रण आहे ना हातानेच आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. जर यामध्ये तुम्हाला कोथिंबीर टाकायची असेल ती सुद्धा बारीक चिरून टाकू शकता किंवा उपवासाला जिरा खात असाल ना ते सुद्धा क्रश करून यामध्ये टाकू शकता, पण मी दोन्हीही टाकलेले नाहीये. छान एकजीव मिश्रण इथे तयार झालेलं आहे. आता हे आपल्याला ना वाफवायचं आहे, कारण यामध्ये साबुदाणा जो आहे ना तो फक्त भिजवलेला आहे, शिजलेला नाहीये, त्यामुळे पापडी छान फुलण्याकरिता हे मिश्रण वाफवणं खूप गरजेचं आहे. तर सर्व मिश्रण एकजीव झाल्यानंतर एका पातेल्यामध्ये घेतलं आणि यावर अशी ठेवण्यासाठी झाकणीसुद्धा पाहिजे. तर मोठ्या भांड्यामध्ये साधारण दोन लिटर पाणी गरम करायला ठेवलं आहे, त्यावर स्टँड ठेवलेला आहे. स्टँड नसेल तर एखादी छोटीशी वाटी किंवा प्लेटसुद्धा पालथी घालू शकता. त्यावर हे मिश्रणाचं भांडं ठेवलं, यावर आपल्याला प्लेट ठेवायची म्हणजे वाफेचं पाणी ह्या मिश्रणामध्ये जायला नको आणि वरतून आपल्याला ताट पालथं घालायचं आहे म्हणजे पाण्याची वाफ आतमध्ये राहील पातेल्यात.
कमीत कमी वीस ते पंचवीस मिनिटाकरिता हे मिश्रण वाफवून घेतलं आहे मी. गॅस बंद केला, झाकण काढून बघितलं. ह्या प्लेटमुळे ना आतमध्ये अजिबात पाणी गेलेलं नाही आहे आणि व्यवस्थित असं हे मिश्रण काढून घ्यायचं. गरम आहे तर एका कॅरीबॅगमध्ये हे टाकून घेते मी आणि पुन्हा एकदा छान एकजीव करून छान मळून घेणार आहे. तर त्याकरता हे कॅरीबॅगचं तोंड बंद करायचं आणि छान हाताने असं मौसूत आपण मळून घेणार आहोत. मिश्रण सैलसर आहे त्यामुळे खूप झटपट याचे पापड होतात. थोडंसं मिश्रण तुम्ही खाऊनसुद्धा बघू शकता की मीठ कमी आहे की काय. शक्यतो कमी असलं तर नंतरनं मीठ टाकता येतं, पण जास्तीचं मीठ टाकू नका, नाहीतर पापड्या अजिबात खाल्ल्या खाता जाणार नाही. आता जे पापड यंत्र असतं त्यावर मी प्लास्टिकचा पेपर अथरला आहे, त्यावर चमच्याभर मिश्रण टाकून हे छान प्रेस करून घेते. ह्या कागदाला ना मी अगोदर तेल लावून घेतलं. एकदा तेल लावलं की परत परत तेल लावायचं नाही, कारण जर तुम्ही तेल लावून प्रत्येक पापड केला किंवा बऱ्याचदा अधूनमधून तेल वापरलं ना तर हे कालांतरानंतर म्हणजे एक चार ते पाच महिन्यानंतर याचा खूप खवट वासायला लागतो, तेलकट वासायला लागतो, खूप तेलकट भबक मारतात हे पापड, त्यामुळे तेल वापरायचं नाही. मिश्रण छान शिजलेलं असेल ना तर अगदी सहजपणे बिना तेलाचे हे पापड तयार होतात. खूप पातळ दाबायचे नाही, अगदी मध्यम ठेवायचे. अति पातळ दाबले की ते टाकताही येणार नाही आणि कागदातून निघणारसुद्धा नाही, त्यामुळे थोडेसे जाड असतील तरीसुद्धा चालेल. तर बघा असा मी बाजीवर मस्त पॉलिथिनचा मोठा पेपर आथरून घेतला आणि त्यावर उन्हामध्ये ह्या पापड्या अशा टाकून घेणार आहे. अगदी सहज पडत आहे, बिलकुल तुटत नाहीये. सर्व मिश्रणाचे पापड तयार करून असेच वाळवण्यासाठी टाकून घेतले. वरची बाजू छान ओलावा याचा वाळला गेला की साधारण दोन तीन तासानंतर पुन्हा उलटपलट करायची. साधारण आपल्याला दोन दिवस तर हे वाळवावेच लागतील. तर दुसऱ्या दिवशीसुद्धा दिवसभर मी कडकडीत उन्हामध्ये वाळून घेतले. तर एवढ्या मिश्रणामध्ये ना साधारण सत्तर पापड इथे तयार झालेले आहेत. मी मोजून बघितले, खूप छान दिसत आहे आणि तितकेच खायलासुद्धा भारी बनून तयार होतात. तर आता हे तळून दाखवते. लाल तिखट अगदी चवी चवीपुरतं प्रमाणात जर असेल ना तर खाताने ठसकासुद्धा जात नाही, किंवा अति बारीक जर लाल तिखट दळलेलं असेल ना तर बऱ्याचदा पापडीचा ठसका जातो खाताने. तर ही पापडी खाल्ल्यानंतर असं वाटतसुद्धा नाही की ठसका जातोय, इतके छान परफेक्टली हे उपवासाचे पापड आपले बनवून तयार झालेले आहेत. वेफर्स किंवा कुरकुरे देण्याऐवजी लहान मुलांनासुद्धा अधूनमधून तुम्ही हे पापड तळून खायला देऊ शकता. छान पर्याय आहे. दोन किलो बटाटे आणि अर्धा किलो साबुदाणामध्ये सत्तर पापड इथे तयार झालेले आहेत. रेसिपी नक्की करून बघा, कशी वाटली हे कमेंट करून कळवा. तसेच व्हिडिओ आवडल्यास रेसिपीला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया असे एका छानशा रेसिपीबरोबर. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.